श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण 3 गोल्डन मणी वापरून डेली यूजसाठी खूप सुंदर असे मंगळसूत्र तयार करणार आहोत. त्यासाठी आपण ही गोल्डन तार घेतलेली आहे. गोल्डन तार ही नथीसाठी आपण वापरतो, तीच मी येथे घेतलेली आहे व काळे मण्याचं मंगळसूत्र घेतलेलं आहे. आणि आपण येथे काळ्या मण्यांचं मंगळसूत्राऐवजी काळे मणीसुद्धा दोऱ्यात ओवून येथे वापरू शकतो. हे पहा, हा गोल्डन मणी घेतलेला आहे, याला थोडी डिझाईन आहे व ते दोन जे छोटे मणी आहेत ते प्लेन घेतलेले आहेत. या तारेमधली मी थोडीशी तार कट करून घेतलेली आहे. आपण काळे मंगळसूत्र यामध्ये अडकवण्यासाठी येथे हुक तयार करून घेणार आहोत. यामध्ये आपण दोरा ओवून मणीसुद्धा ओवू शकतो. दोऱ्याला येथे गाठी मारून मणी ओवायचे, ते सुद्धा व्यवस्थित होते मंगळसूत्र. हे पहा, आपण एक साईडला इथे हुक तयार केलेला आहे. यामध्ये आपण जे आपल्याकडे 3 मणी घेतलेले आहेत, 2 छोटे व एक मोठा, ते मणी यामध्ये ओवून घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, या पद्धतीने आपण हे 3 मणी ओवून घ्यायचे आहेत व दुसऱ्या साईडला सुद्धा मंगळसूत्र अडकवण्यासाठी हुक तयार करायचा आहे. घरच्या घरी खूप सोप्या पद्धतीने मी मंगळसूत्र तयार करून दाखवलेलं आहे. डेली यूजसाठी खूप छान हे मंगळसूत्र होते, बरेच दिवस टिकते सुद्धा. मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती 10 ते 12 प्रकारचे मंगळसूत्र तयार करून दाखवलेले आहेत. त्यासाठी येथे मी फक्त वेगवेगळे गोल्डन मणी, पांढरे मणी, काळे मणी असे वापरलेले आहेत व ही तार वापरलेली आहे जी आपण नथीसाठी आणतो तीच तार मी येथे वापरलेली आहे. हे पहा, हे आपलं पेंडेंट तयार झालेलं आहे. यामध्ये आपण जे काळ्या मण्यांचे मंगळसूत्र आहे ते येथे गुंतवून घेणार आहोत. ह्या हुकामध्ये आपण ती रिंग गुंतवून घ्यायची आहे. आपण येथे सुई दोरा घेऊन काळे मणीसुद्धा होऊ शकतो, ते सुद्धा मंगळसूत्र खूप छान दिसते. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा. हे पहा, या पद्धतीने हे डेली यूजसाठी मी मंगळसूत्र तयार केलेलं आहे. आजचा हा मंगळसूत्राचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. खूप सोप्या पद्धतीने हे मंगळसूत्रे मी तयार केलेलं आहे. आपण येथे फक्त 3 गोल्डन मण्यांचा वापर केलेला आहे व डेली यूजसाठी खूप छान असे मंगळसूत्र घरच्या घरी तयार केलेलं आहे. हे पहा, या पद्धतीने पूर्ण व्हिडिओ पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.